नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब येथे अखिल भारतीय छावा संघटना मराठा युवा संघटना कळंबच्या वतीने बेमुदत भिकमागो आंदोलन करण्यात आले. या संदर्भात आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात.
आज रोजी तुम्ही छत्रपती शिवाजी चौकात आंदोलन करीत आहे, काय मागणी आहे तुमची?
आमची राज्य सरकारकडं शेतकऱ्यांसाठी सरसकट पिमा पीक विमा व हेक्टरी सत्तर हजार रुपये अनुदान हे तात्काळ पद्धतीत द्यावं आणि विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं शैक्षणिक नुकसान भरपूर पद्धतीत होत आहे, तरी त्यांना फीस माफ करण्यात यावी. त्यांचं एस टी बसला सुद्धा येण्या जाण्यापुरतं पैसे नाहीत, त्यांचं एस टी बसचं येण्या जाण्याचा पास मा मोफत करण्यात यावं. अशा कर्जमाफी शेतकऱ्याचे चालू चालू वर्षातली देखील कर्जमाफी और स्थगित कर्जसुद्धा माफी होण्यात यावी, ह्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
काय मागणी आहे तुमची?
शेतकऱ्या शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे, ह्या नुकसानीचे सरसकट सत्तर हजार रुपये हेक्टरी मदत शेतकऱ्यांना देण्यात यावी. कर्ज कर्जमाफी पूर्णपणे कर्जमाफी सातबारा कोरा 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 करण्यात यावा आणि शिक्षणात जे शेतकऱ्यांचे विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक फीस पूर्णपणे मोफत करण्यात यावं, ह्या आमच्या सरकारकडे मागण्या आहेत. शेतकऱ्याच्या पशुधनाचे जे मूर्ती पडलेत, जनावर आहेत, कोणाचे बैल आहेत, कोणाचे गाई म्हशी आहेत, ह्यांना प्रत्येकी ऐंशी हजार रुपये मदत देण्यात यावी. धन्यवाद.
झालं का? आज छत्रपती शिवाजी महाराज चौक कळंब या ठिकाणी आम्ही आंदोलनासाठी बसलेलो आहोत. छावा संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू आहे. नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूनं तत्परतेनं उभा राहण्याचं काम छावा संघटना करत असते आणि छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष एक शेतकऱ्याचा पुत्र विठ्ठल यादव आज त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी भीक मागो आंदोलन सुरू आहे. कारण इथल्या सरकारनं आमच्या शेतकऱ्यांवरती भीक मागायची वेळच आज आणलेली आहे. आज मला वाटतं की शेतकऱ्यांसारखी दुर्दैवी परिस्थिती संपूर्ण भारतामध्ये कुणाचीच नाही. कारण जो शेतकरी इथल्या सरकार चालवण्याचं काम करत असतो, जो शेतकरी इथल्या व्यवस्थेला निवडून देण्याचं काम करत असतो, जो शेतकरी खऱ्या अर्थानं संपूर्ण जगाला अन्नधान्य पुरवण्याचं काम करत असतो, त्याच शेतकऱ्यावरती सततच्या पावसा पडणाऱ्या पावसामुळं जी अतिवृष्टी धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेली आहे, त्या अतिवृष्टीमुळं खऱ्या अर्थानं आसमानी संकट कोसळलेलं आहे. आणि या संकटामुळं शेतकऱ्याला सरकारकडून सर्वतोपरी मदत व्हावी यासाठी आम्ही आज सरकारकडं खऱ्या अर्थानं भीक मागतोय. कारण आमच्या न्यायासाठी, आमच्या हक्कासाठी आज आम्हाला भीक मागावी लागते. एवढी दुर्दैवी अवस्था, इतकी दुर्दैवी परिस्थिती शेतकऱ्यांवरती येईल असं आम्ही स्वप्नात सुद्धा कधी विचार केला नव्हता. इथलं सरकार फक्त मोठमोठ्या जाहिराती करून आम्ही शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर केलंय अशा मोठमोठ्या घोषणा करत असतं, मात्र खऱ्या अर्थानं ज्यावेळी प्रत्यक्षरित्या विचार करतो, प्रत्यक्षरित्या आम्ही बघायला जातो तर शेतकऱ्याच्या पदरामध्ये काहीही पडलेलं नाही. इथलं सरकारनं सुरुवातीला आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी मदत जाहीर केली, नंतर दहा हजार रुपयाचा सुधारित निर्णय घेतला आणि सांगितलं की आम्ही अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी लागू करतोय. सरकारला माहीत आहे का, एका हेक्टरमध्ये अडीच एकर क्षेत्र असतं. अडीच एकर शेत सोयाबीनचं पेरण्यासाठी जवळपास अडीच बॅग एवढं सोयाबीन लागतं आणि पेरणीपासून काढणीपर्यंत जर खर्चाचा विचार केला तर अठरा हजार पाचशे रुपयामध्ये इथल्या शेतकऱ्याचा खर्चसुद्धा निघत नाही. मग तुम्ही मदत कुठल्या स्वरूपाची करताय हा आम्हाला पडलेला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि याच प्रश्नांची उत्तरं मागण्यासाठी आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आमच्या जाणता राजाच्या, रयतेच्या, शेतकऱ्यांच्या राजाच्या समोर बसून आज आम्ही खऱ्या अर्थानं आमच्या न्यायासाठी इथल्या सरकारकडे भीक मागण्याचं काम करतोय.